नाटकापासून प्रेक्षक दूर जा, अजिबात नाही.
नक्कीच.
डायव्हर्ट होईल असं वाटत नाही. याचं कारण लाईव्ह ॲक्टिव्हिटी ही गिव्ह अँड टेक दोन्ही चालतं समोरासमोर.
बरोबर.
म्हणजे तुम्ही चुकलात तर लोक तुम्हाला चपलन मारतील किंवा हुटआउट करतील तुम्हाला.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. आज आपल्यासोबत आहेत एक लोकप्रिय अष्टपैलू अभिनेते मोहन जोशी सर. नव्या नाटकाच्या निमित्तानं ते आपल्याशी बोलतायत आणि अर्थात बऱ्याच वर्षांनी मोहन जोशी सर जे ते नाटकाच्या माध्यमातून पुन्हा एकदा तुमचं मनोरंजन करणार आहेत. सर कसे आहात? काळजी घेताय?
एकदम छान छान आहे. काळजी घेतो आहे आणि व्यवस्थित काळजी काळजी म्हणजे घेतोच आहे, घेतलीच पाहिजे.
नक्कीच. पुन्हा एकदा नाटकाचं निमित्त, या दरम्यान तुम्ही का विविध मालिका असतील, हिंदी मालिकाच्या निमित्तानेही आपण भेटलो किंवा चित्रपट सिरीज या माध्यमातून चार वर्षांनी पुन्हा एकदा नाटकात, काय त्याबद्दल भावना?
मला नवीन नाटक म्हणलं की टेन्शन येतंच, ते कुठल्या कला कलाकाराला येतं. आणि पहिला प्रयोग म्हणलं तर येतच येतं, प्रश्नच नाही. म्हणजे हात थरथरणे, हाताला घाम सुटणे, या सगळ्या म्हणजे अगदी मी मी म्हणणार नाटकांना सुद्धा येतात तसं टेन्शन, ते आमच्या प्रत्येकाला कलाकाराला येतं आणि ती यायलाच पाहिजे असं माझं म्हणणं. तर तुम्ही आउटपुट देऊ शकता शंभर टक्के, नाहीतर शंभर टक्के जवळपास तुम्ही गेलात तर लोकांना ते फारसं आवडत नाही. असं तुम्ही शंभर टक्के दिले लोकांना शंभर टक्के आवडतं.
अगदी अगदी. आणि नाटकाची मजा तीच असते, कारण प्रेक्षक समोर असतो आणि नाटक झाल्यानंतर पुन्हा गर्दी करून ती प्रतिक्रिया आपल्याला मिळत असते आणि ती कामाची पोचपावती. पण या नाटकाच्या निमित्तानं सविता मालपेकर आणि तुम्ही नाटकातून आम्हाला बघायला मिळणार. याआधी तुमची केमिस्ट्री आम्ही बघितली होती, तर त्याबद्दल थोडंसं.
ती केमिस्ट्री तशीच कंटिन्यू करतो आम्ही. आणि भाषेचा फरक आहे, प्लॉटचा फरक आहे टोटल नाटकाचा. ते लोकनाट्य होतं आणि हे सामाजिक नाटक आहे, पण कौटुंबिक नाटक आहे. म्हणजे ह्यात ह्यात पण चांगला रोल आहे आमचा दोघांचा.
नक्कीच. आणि पुरुषोत्तम बेर्डे यांचं हे ते येस.
पुरुषोत्तम बेर्डे हे तर एक्सेप्शनल, म्हणजे कारणच आहे ते महत्त्वाचं कारण आहे नाटक कर करण्यासाठी, प्रश्नच
नक्की. एकूणच नाटकाचा विषय असेल किंवा ज्या पद्धतीचे भूमिकेमधील पैलू असतील त्याबद्दल थोडंसं जर सांगितलं की प्रेक्षकांची उत्सुकता आणखीन.
काय. मी जर कथा सांगितली तर प्रेक्षक नाटकाला येणार नाहीत आणि मला हे चालणार नाही असं कथा. तर माझं म्हणणं एवढंच आहे, बावीस तारखेला आमचं नाटकाचं ओपनिंग आहे. संध्याकाळी पाच वाजता बालगंधर्वमध्ये नाटक आहे. तर या शुभारंभाच्या प्रयोगाला प्रयोगानंतर जेव्हा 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 प्रयोग असतील त्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष थिएटरमध्ये या, पण तुमचं जवळपास थिएटर असेल तिथं या, बघा. आणि मोस्टली आमचं कौतुकच कराल तुम्ही नक्कीच, मला खात्री आहे. प्रत्येक कलाकाराचं कौतुकच कराल तुम्ही.
नक्कीच. शेवटचा प्रश्न असा की विविध माध्यम आता समोर आलेली आहेत मनोरंजन विश्वात, जसं सिरी वेब सिरीज असतील किंवा ओ टी टी प्लॅटफॉर्म आपण म्हणूया, तर त्याच्यातही तो
काही असू दे, पण नाटक नाटक हे नाटकच आहे आणि मला नाही वाटत नाटकापासून प्रेक्षक दूर जा, अजिबात नाही.
नक्कीच.
ड्रायव्हर्ट होईल असं वाटत नाही. याचं कारण लाईव्ह ॲक्टिव्हिटी ही गिव्ह अँड टेक दोन्ही चालतं समोर समोर.
बरोबर.
म्हणजे तुम्ही चुकलात तर लोक तुम्हाला चपलन मारतील किंवा हुटआउट करतील तुम्हाला, पण आवडलं तर ॲप्रिशिएट नक्की करतील आणि केलेलं लोकांना फार आवडतं. त्यासाठीच हे सगळं प्रयत्न असतं की लोकांना आपण आवडावं, आपल्या मनात लोकांविषयी प्रेम असावं, आदर असावा, हे प्रत्येक नाटकाला वाटतं. आणि मी त्यातलं नटच आहे, त्यामुळे काही वेगळं असं काही माझं हे नाही, पण आहे म्हणजे नाटक इंटरेस्टिंग आहे.
नक्कीच, नक्कीच. वा, आणि मजा येईल आणि उत्सुकता वाढली तुम्ही ज्या पद्धतीने सांगता आणि आम्ही ती रिहर्सलही त्या पद्धतीने थोडीशी झलक आम्ही बघू. पण अर्थात तुमच्या प्रकृतीच्या कारणास्तव काळजी वाटत होती प्रेक्षकांना की तुम्ही पुन्हा अ, रंगमंचावर कोणत्या प- प्रकारची प्र भूमिका घेऊन याल याविषयी. पण पुन्हा एकदा जे प्रेक्षक तुमची वाट बघत होते रंगमंचावर त्यांना काही सांगू?
असंच प्रेम करा आणि प्रत्येक कलाकार तर असं प्रेम करा, एवढी माझी इच्छा आहे. नमस्कार, thank you.
Thank you sir, धन्यवाद.